श्री गुरुदेव दत्त महाराज. आपला पहिला व्हिडिओ तयार झाला आहे, त्यामध्ये आपण करणीचे प्रकार बघितले आहे. आता आजचा आपला दुसरा भाग आहे. पहिल्या भागामध्ये आपण पाहिला आहे मारण करणे, उच्चाटन करणे आणि मोहिनी करणे. आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहे विद्वेषण करणे, वशीकरण करणे आणि स्तंभन करणे. आता ह्याची माहिती पूर्णपणे मी देतो महाराज. आपण आजच्या विद्वेषण करणे संदर्भात बोलूया. आता ही विद्वेषण करणे का केली जाते व कशासाठी केली जाते? आता विद्वेषण करणे साधारणतः प्रत्येक कुटुंबामध्ये फूट पाडण्यासाठी ही करणी केली जाते. आणि त्याचबरोबर जास्त करून ही दोन भावांच्यात, सख्खे भाऊ असतील किंवा काय असतील तर त्यांच्यात भांडण लावण्यासाठी हे करणी केली जाते. बरं, ह्या करणीचा तोटा काय होतो महाराज? ह्या करणीचा तोटा म्हणजे डायरेक्ट माणूस हा नात्यातून दूर होतो, त्यानंतर जवळ येणं अशक्य होतं, यातून नातं तुटतं महाराज. आणि ह्या करणीचा सर्वात मोठा तोटा हा आहे. आता यातून बाहेर कसं पडायचं महाराज? आपण व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे की यातून बाहेर तुम्ही कसे पडाल, कारण बराच मोठा व्हिडिओ होतोय, त्यामध्ये माहिती तुम्हाला देताना थोडी माहिती कमी पडते आणि त्यामुळं तुम्हाला माहिती देणं सोपं होत नाही. त्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. शेवटी मी ह्याच्यावरचा संपूर्ण उपाय सांगणार आहे महाराज. नंतर आपण पाहणार आहे स्तंभन करणे. स्तंभन करणे कशासाठी करतात? तर स्तंभन करणे हे तुमचा व्यवसाय थांबण्यासाठी किंवा तुमचा मोठा उद्योग व्यवसाय असेल तर तो मोठ्या प्रमाणावर चालत असेल तर एखाद्याला ते बघवलं नाही तर स्तंभन करणी केली जाते. तर महाराज तुम्ही म्हणाल की आपण एखाद्यावरती करणी करायला जातो, स्तंभन करतो, वशीकरण करतो, हे कसं समजतं महाराज? तर एकदा स्तंभन करणी केली की तुमचा जो काही व्यवसाय असेल तो पूर्णपणे चालायचा बंद होतो, त्यामध्ये काही राहत नाही किंवा जरी पैसे मिळाले तर ते पैसे पण टिकत नाहीत आणि तुमच्या गरजा पण पूर्ण होत नाहीत. हे स्तंभन करणीमुळे होतं. स्तंभन करणी केल्यानंतर हे कळतं कसं महाराज? तर स्तंभन करणी केल्यानंतर तुमच्या व्यवसायात किंवा तुम्ही जो काही व्यवसाय करताय तो पूर्ण डगमगायला लागतो महाराज. मग त्यातून बाहेर कसं पडणार? तर त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग मी शेवटी पण सांगणार आहे, पण यामध्ये पहिल्यांदा तुम्ही समजून घ्या की स्तंभन करणी क कशा प्रकारे उतरवली जाते. स्तंभन करणी उतरवण्यासाठी तुमचा व्यवसाय हा पूर्णपणे बंद पाडावा लागतो, त्यानंतर स्तंभन करणी उतरते महाराज. आता तुम्ही म्हणाल की आता व्यवसायच वाचला नाही तर मग आपल्याला फायदा काय होणार आहे? तर महाराज व्यवसाय हा तुमचा वाचू शकतो, पण स्तंभन करणी करणारा जो व्यक्ती आहे तो तुमच्या जवळ असणे गरजेचं असतं, तरच तुम्ही यातून बाहेर पडू शकता महाराज. नाहीतर स्तंभन करणी केल्यानंतर तुमचा व्यवसाय जरी चालत असेल पण तो तो जो व्यक्ती आहे तुमच्या इथं येणं जाणं ते जर राहतं महाराज, त्यामुळं तुमच्या इथं त्या करणीचा केलेला जो क जी करणी केलेली असते त्याचा काही फायदा होत नाही. ते फायदा फक्त त्या व्यक्तीलाच होतो आणि तुम्हाला त्याचा त्रास व्हायला लागतो महाराज. हा स्तंभन करणीचा एक प्रभाव जाणून घ्या. आता यामध्ये करायचा उपाय काय महाराज? तर मी एक छोटा उपाय सांगतो तुम्हाला स्तंभन करण्यासाठी. तुमचा ज्या ठिकाणी व्यवसाय आहे त्या ठिकाणी तुम्ही कोवळ बांधा, कोवळ कोवळ ते बांधा आणि ते फक्त अमावस्येलाच बांधायचं महाराज. त्यातून तुमचं जे तुमच्यावरती केलेली करणी आहे ती पूर्णपणे कमी व्हायला मदत होते. आता ह्याच्यानंतर आपण पाहणार आहे ते म्हणजे वशीकरण करणे. आता वशीकरण करणी कोण करतं महाराज? तर वशीकरण करणी करणारे जे लोक आहेत ते फक्त मुलं, मुली ह्या आणि स्त्रिया या वशीकरण करणी केली जाते. यांच्यावरती जास्त करून वशीकरण करणी केली जाते. आता यामध्ये बोलाल की स्त्रिया ह्या वशीकरण कर करू शकतात का? तर महाराज हो महाराज, स्त्रिया पण वशीकरण करू शकतात, पण जास्त करून जे नवीन कॉलेजची मुलं आहेत किंवा नवीन लग्न करायचं आहे, एखाद्या विषयी जे अट्रॅक्शन आहे ते जास्त करून वशीकरण करणी करत असतात महाराज. आता यामध्ये वशीकरण करणी केल्यानंतर काय होतं? वशीकरण करणी केल्यानंतर एखाद्याला जर त्या व्यक्तीने जरी वशीकरण केल्यानंतर ती व्यक्ती पूर्णपणे त्याच्याकडे आकर्षित केली जाते महाराज, आणि त्यातून तोटा होतो म्हणजे ती व्यक्ती घरच्यांचं पण ऐकत नाही, मित्रमैत्रिणीचं ऐकत नाही, कुणाचंच ऐकत नाही. हा सर्वात मोठा तोटा वशीकरण करणीचा आहे. आता वशीकरण करणी कुठे केली जाते? तर आपला एक शॉर्ट व्हिडिओ आहे, त्यामध्ये पण मी माहिती दिली की वशीकरण करणी ही सहसा आपल्या इथे केली जात नाही. ते बंगाली वगैरे जे तंत्रक्रिया करणारे लोक आहेत तीच ही वशीकरण करणी करतात. किंवा वशीकरण करणी घरामध्ये किंवा आपल्या ह्याच्यामध्ये करता येते का? तर तेही करता येत नाही. ते बंगाली वगैरे लोक आहेत ते ही तंत्रक्रिया करतात आणि त्यातूनच हे वशीकरण होतं महाराज. बरं, त्यामध्ये कोणत्या गोष्टीचा वापर केला जातो वशीकरणमध्ये? वशीकरणमध्ये महत्त्वाचं म्हणजे त्या व्यक्तीच्या फोटोचा वापर केला जातो. आणि म्हणून महत्त्वाचं म्हणजे मुली असो, आता जो कोणी आमचा व्हिडिओ पाहत असेल, मुली मुलगी जर एखादी पाहत असेल तर तिने लक्षात ठेवायचा महाराज, आपला फोटो हा कुणाला देताय हे तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. कारण की तुम्ही जर एखाद्याला जर तुमचा फोटो देत असाल तर तो फोटो तो कोणत्या स्वरूपात वापर वापर करेल हे सांगता येत नाही महाराज. त्यामुळे नेहमी आपला फोटो म्हणा किंवा छोटा फोटो म्हणा किंवा एखादा फोटो चोरला गेला तर तो शोधणे म्हणा, हे तुम्ही नियम महत्त्वाचा पाळा महाराज. नाहीतर हे हे बरंच प्रकरणं असे आहेत की वशीकरणमध्ये ती मुलं मुलीबरोबर पळू पळून जातात किंवा एखाद्या व्यक्तीवर पळून जातात, पण काही दिवसानंतर वशीकरण करणे कमी झाल्यानंतर ती व्यक्ती परत त्या व्यक्तीपासून तुटली जाते. हा मोठा प्रॉब्लेम आहे महाराज. आणि बऱ्याच ठिकाणी ह्या गोष्टी होत चालल्या आहेत किंवा हे मी मी डोळ्यानं पण बघितलेलं आहे. पण ते आपण त्या करणीविषयी त्या व्यक्तीला माहिती देऊ शकत नाही, कारण की ज्या वेळेस जर ती गोष्ट जर त्या व्यक्तीला माहीत पडली तर त्याचा प्रॉब्लेम आपल्यालाही निर्माण होऊ शकतो किंवा धोकाही आपल्याला निर्माण होऊ शकतो. तर ह्याच्यासाठी काय करायला लागेल महाराज? तर ह्याच्यासाठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे वशीकरण केलेली व्यक्ती जी आहे त्या व्यक्तीपासून नेहमी लांब राहणे किंवा त्याच्याकडे सारखं आपण आकर्षित जात असेल, आकर्षण आपलं वाढत असेल किंवा त्या व्यक्तीसारखं माइंडमध्ये येत असेल, आपल्या डोक्यामध्ये रात्रंदिवस जर घुमत असेल तर ते वशीकरण केलेला एक प्रकार असतो महाराज. आता आपण तीन करण्या पाहिल्या आहेत, स्तंभन पाहिली, वशीकरण पाहिली आणि त्याच्या अगोदर मोहिनी पण आपण पहिल्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे आणि आता या व्हिडिओमध्ये विद्वेषण पाहिली. आता ह्यामध्ये साम्य काय आहे का महाराज आणि ह्याच्यावरचा उपाय काय? तर ह्यामध्ये साम्य बरंच आहे महाराज, कारण की ह्यात नातेसंबंध तुटतात तुटतात नातेसंबंध जवळ येत नाहीत. त्याचबरोबर या वशीकरणमध्ये पूर्ण नाते तुटून पुन्हा माणूस बाहेर कुठेही म्हणजे वश केलेल्या व्यक्तीकडे जातो. तर ह्यावरती उपाय तुम्हाला एक सांगतो महाराज, सर्वात सोपा उपाय आहे, तुम्ही घरगुती करू शकता आणि घरामध्येच करण्याचा हा ससा उपाय सांगतोय महाराज. कारण की बरेच आहेत की लोक की बाहेरचा काय उपाय आहे का महाराज, तंत्रक्रिया आहे का महाराज, असं बरेच जण क कमेंट करून किंवा सांगत असतात की आहे का. डायरेक्ट मेसेज पण येतो महाराज, पण मी त्यांना रिप्लाय दिलेला नाही कुणालाही, कारण की करणी उतरवायचा हा आपला विषय नाही आहे महाराज. आपण फक्त त्याच्याविषयी जनजागृती करू शकतो किंवा ते तुमच्यापर्यंत आम्ही पोचवू शकतो, ही एवढीच गोष्ट होते महाराज. पण आता ह्या सर्व करण्या आहेत ज्या तुम्ही आता पहिला व्हिडिओ पहिला भाग बघितला, हा दुसरा भाग, हा मग हे कसं काही कमी करता येईल. पहिल्या भागामध्ये मी सांगितले तुम्हाला काय करायचं आहे, आता दुसऱ्या भागामध्ये सांगतो तुम्हाला घरात काय करायचं आहे. ज्यावेळेस तुम्हाला ह्या करण्यांचा त्रास व्हायला लागतो किंवा हे तुमच्यावरती झाले असं तुम्हाला वाटते, त्यावेळेस प्रत्येकी तुम्हाला सोमवार, गुरुवार आणि शनिवार या दिवशी तुम्हाला हनुमानाची एक छो मूर्ती म्हणा किंवा फोटो म्हणा त्याच्यासमोर बसून तुम्हाला हनुमान चालिसा किंवा मंत्र पठण करायचं आहे. त्यातून काय होणार आहे महाराज, तुमच्यावरची जी करणी आहे ती हळूहळू कमी व्हायला चालू होते महाराज. आता यामध्ये म्हणाल की हनुमान चालिसाच का, कारण की एक अशी शक्ती आहे हनुमान चालिसा की त्यातून तुम्हाला हे बाहेर काढू शकतं. तुम्ही किती वेळा बोलली पाहिजे हनुमान चालिसा, तर सकाळ आणि संध्याकाळ तुम्ही ह्या दोन वेळेस तुम्ही हनुमान चालिसा पठण करायला चालू करा महाराज, तुम्ही यातून बाहेर पडाल. आता विद्वेषण करणीतून कसं बाहेर पडला महाराज? आता विद्वेषण करणे तर नातेसंबंधात तूट पडते, तर ते कसं तुम्ही बाहेर पडणार यातून? तर महाराज विद्वेषण करणे ही जास्त दिवसासाठी नसते, ते थोड्या दिवसाकरता असते. नातेसंबंध पुन्हा सुधरा सुधारायला लागतात किंवा तुम्ही नंतर जवळ जायला लागतात. त्यामुळं तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये एक महत्त्वाची गोष्ट आहे की सोमवार, गुरुवार आणि शनिवार या दिवशी हनुमानाची पूजा करा आणि मनापासून करा, तर तुम्ही यातून बाहेर पडाल महाराज. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त.